रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कसे आहात सर्व? तर आज आपण बनवतोय पालकची हाटून भाजी. तर हाटून भाजी इतकी छान होती, एवढी स्वादिष्ट लागती. तर तुम्ही कधी पालकची हाटून भाजी खाल्लेली की नाही माहीत नाही, पण तुम्ही पालक पनीर, पालकची पालकपुरी अशी खाल्लेली असेल, पण हाटून भाजी एकदा नक्की करून बघा, एवढी छान होती, एवढी स्वादिष्ट होती. आणि त्याच्यासोबत घेतलेली बाजरीची भाकरी, लोणचं, खुरसणीची चटणी, एवढं छान असं जेवण असतं, एवढं छान अशी भाजी होती. नक्की ट्राय करून बघा. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईकही करा आणि तुम्हीही करा, दुसऱ्यांनाही सांगा, पण भाजी नक्की करून बघा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपण घेतली पालकची भाजी बनवायला. तर इथे बघा, पालकची भाजी एकदम छान अशी कट करून हाटून भाजी बनवायची आहे. तर स्वच्छ अशी धुवून काढली आणि आता आपण भाजी फोडणीला टाकून देऊया. तुम्ही पालक पनीर खाल्लेलं असाल, पालक पुरी खाल्लेली असेल, पण गावकडच्या पद्धतीने हाटून भाजी खाल्लेली आहे का कधी पालकची? तर आज आपण अशी एवढी चविष्ट आणि एकदम स्वादिष्ट अशी आपण पालकची भाजी बनवतोय. तर ती पण हाटून भाजी बनवायची आपल्याला. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक पातेलं ठेवलं आहे. आपल्याला भाजी हटवायची म्हटल्यानंतर आपण मोठं काहीतरी घ्यायचं भाजीला. तर इथे मी एक पातेलं ठेवलं, ते गरम झालं, त्याच्यात तेल घालून घेऊया. इथं पातेल्यात आपण तेल घालून घेतोय. तेल चांगलं असं गरम होऊन द्यायचं. तेल छान असं गरम झालेलं आहे, याच्यात आपण भरपूर लसूण घालून घ्यायचं आहे, जिरे घालून घ्यायचे आणि त्याच्यानंतरच आपल्याला भाजी टाकायची आहे. तर भाजी टाकून घेऊया आणि मस्तपैकी अशी भाजी शिजून द्यायची. छान अशी मस्तपैकी मऊसूत भाजी शिजली पाहिजे आणि मग आपल्याला हटून घ्यायची आहे. तर इथं भाजी बघा किती छान अशी शिजलेली. इथं भाजी बघा किती छान अशी मस्तपैकी गदगद गदगद शिजते, न पाणी टाकता. भाजीलाच पाणी खूप झालेलं आहे. तर आपण ह्याच पाण्यामध्ये भाजी शिजवून घ्यायची आहे आणि भाजी शिजवता शिजवता छान अशी हटून पण घ्यायची. अशी चमच्यानी करून घेतली ना तर खूप छान हटल्या जाते. तर तुम्ही गावकडच्या पद्धतीने भाजी नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. याच्यात थोडंसं आपल्याला बाजरीचं पीठ घालायचं, थोडंसं बेसन पीठसुद्धा घालायचं. अजून आपल्याला त्याला मसाला काढायचा आहे, भाजी अजून शिजते, तर अजून 5 मिनटं आपण भाजी शिजून घेऊया. तोपर्यंत बाजरीची भाकरी तर याच्यासोबत पाहिजे नच आहे, भाजीसोबत बाजरीची भाकर तर पाहिजेच. त्याच्यासाठी मी बाजरी थोडीशी गिरणीमध्ये टाकून येते, तोपर्यंत भाजी शिजते. इथे आपण भाजीचा मसाला काढून घेतलेला आहे बघा. तर भाजीच्या मसाल्यामध्ये मी घेतले कच्चे शेंगदाणे, परत एक मोठी कांडी लसूण घेतलेला आहे. लसणाची हायगाई करायची नाही, लसूण भरपूर घालायचं आहे. आणि इथे हिरवी मिरची घेतलेली आहे मी, 10 मिरची घेतलेली आहे. तुमचं जसं माणसं असतील तसं मिरच्या घ्यायच्या तुम्ही. तर मी इथं 10 मिरच्या अशा का घेतल्या की कधी कधी काय होतं, पालकची भाजी आपण जर हाटून बनवली तर ती कधी कधी अशी मात्रट लागते, म्हणजे मातीसारखी लागते.
तर त्याच्यासाठी काय करायचं, भाजी स्वच्छ धुवून घ्यायची आणि मिरची थोडीशी जास्त वापरायची. मिरची जास्त वापरली जर तिखट खाणारा असेल तर, जर समजा नसेल तुमच्याकडे तिखट खाणारे तरी पण तुमच्या प्रमाणामध्ये तुम्ही मिरची घालायची. तर इथे मी 10 मिरची, म्हणजे माझं रोजचं बजेट आहे 6 ते 7 मिरच्यांचं बजेट असतं. तर आज आपण पालक भाजीसाठी 10 मिरची घेतलेली आहे. तर आता आपण ही भाजी शिजती तोपर्यंत आपण मसाला तयार करून घेऊया. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, गावकडची हटलेली भाजी कशी असते, कशी बनवायची ते आपण पूर्णपणे नीट सविस्तर मी तुम्हाला सांगते. आणि भाजी अधूनमधून हटून घेत राहायची. अशी भाजी हटून बनवायची म्हटल्यानंतर अधूनमधून भाजी हटवत राहायची आहे, म्हणजे ती भाजी हटल्या जाते आणि चव छान देते. आता आपण मसाला बनवून घेऊया एकदा. ह्यो इथे मी मसाला दळून घेणार आहे. इथे मसाला घेतलाय दळायला, पण याच्या आधी मी तुम्हाला सांगते, मी कच्चे शेंगदाणे भाजीला घालते. ते कच्चे शेंगदाणे घालण्याचं कारण का भाजीपाल्यांना शक्यतो कच्चे शेंगदाणे घालायचे. तुम्ही जर दुसरे काही लाल भाजी, पिवळ्या भाज्या अशा जर बनवल्या तर त्याला शेंगदाणे भाजूनच घालायचे असतात. पण पालेभाज्यांना तुम्ही जर शेंगदाणे जर तुम्ही कच्चे घातले, एकदा घालून बघा भाजीची टेस्ट कशी लागते ते तुम्हाला नक्की कळून येईल. तर आता मी मसाला दळून घेते. इथं आपल्याला भाजी छान अशी गदगद गदगद. आणि हो मसाला आता इथे प्लेटमध्ये काढून घेऊया. दळलेला मसाला आपल्याला प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे, लगेच लगेच टाकायचं नाही, थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे. इथे आपल्याला 1 चमचा बाजरीचं पीठ घालून घ्यायचं आहे याच्यात, आणि इथे 1 चमचा बेसन पीठ घालून घ्यायचं आहे मसाल्यामध्ये. तर आता मसाला छान असा आपल्याला एकत्र करून घ्यायचा आहे, पाणी घालून एकत्र करून घ्यायचं थोडंसं. आता पाणी घालून घ्यायला हे मिक्सरचंच भांडं धुवून घ्यायचं आपल्याला याच्यात, म्हणजे याचा मसाला निघून जाईल भाजीमध्ये. आणि मसाला छान असा एकत्र करून घ्यायचा. आता मसाला छान असा एकत्र करून घ्यायचा. इथं बेसन पीठ आणि बाजरीचं पीठ दोन्ही मस्तपैकी मिक्स झालं पाहिजे याच्यात. हातानेच कालवून घ्यायचं छान असं. आता आपण मसाला घालून घेऊया. आता अजून आपल्याला भाजीत पाणी घालून घ्यायचं. इथे आपण भाजीत पाणी घालून घेतलंय अजून अर्धा तांब्या. आता इथे भाजीमध्ये आपल्याला अजून थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे, कारण की आपण बाजरीचं पीठ आणि बेसन पीठ घालून घेतलेलं आहे, तेव्हा भाजी घट्ट होणार. तर आपण आता एकदा भाजी छान अशी हलवून घ्यायची आहे आणि आता भाजी छान अशी शिजून द्यायची पुन्हा चांगली गदगदाची.
इथं आपल्यावाली भाजी छान अशी शिजून झालेली आहे मस्तपैकी. मी आता व्होल्टेज कमी करेल भाजीचं आणि छान अशी उकळी आलेली भाजी मस्तपैकी शिजून झालेली आहे. तर ही आहे गावकडची भाजी, हाटून भाजी, पालकची भाजी. तर ही भाजी तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल आणि खूप छान अशी टेस्ट बाज होते भाजी आणि खूप चविष्ट लागते. बाजरीच्या भाकरीसोबत, चपातीसोबत पण छान लागते, पण सगळ्यात भारी बाजरीच्या भाकरीसोबतच छान लागते. आणि तुम्हाला जर आवडले तर नक्कीच शेअर करा आणि लाईकसुद्धा करा. त्याचबरोबर बेल बटन दाबा, म्हणजे माझ्या नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. आणि आता आपण शेगडी बंद करून देऊया. गॅस वगैरे असेल गॅस वगैरे बंद करायचा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी गौरी रेसिपीला लाईक करा, शेअर करा. तर चला आजच्यासाठी धन्यवाद आणि भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.